Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आजूबाजूच्या गावांमधून अनेक रुग्ण तपासणीसाठी येत असतात. मात्र या रुग्णांना तासनतास डॉक्टरांची वाट पाहत ताटकळत बसावे लागते. अनेकदा डॉक्टर खूप उशिरा येत असल्याने नागरिकांच्या मनात याबाबत नाराजी दिसून येत आहे. रुग्णांना तासनतास ताटकळत बसून राहावे लागत असल्याने स्थानिक लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज असून वळसंग गावातील मोरया फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थांनी आरोग्य विभागाकडे गांभीर्याने लक्ष देत अनेक गोष्टींकडे बारीक लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे. तरी देखील रुग्णालयात डॉक्टर वेळेवर उपस्थित न राहिल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून लक्ष देण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. जत तालुक्यातील वळसंग पंचक्रोशीसाठी हे हॉस्पिटल महत्त्वाचे असल्याने शेड्याळ, कोळगिरी, काराजणकी, दरीकोणूर, कोळगिरी, पाश्चापूर, सालेकिरी, अमृतवाडी आदी भागातून लोक तपासणीसाठी येत असतात. आज सोमवार दिनांक एकवीस रोजी रात्री नऊच्या सुमारास हेमा विठ्ठल पुजारी यांच्या पोटात दुखायला लागल्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात आल्यानंतर डॉक्टर उपलब्ध नाहीत हे लक्षात आल्यावर येथे कोण डॉक्टर आज ड्युटीवर आहेत हे सुद्धा येथील कर्मचारी यांना माहीत नाही व उडवाउडवीची उत्तरे येथील कर्मचाऱ्यांकडून मिळतात. यामुळे रुग्णांची गैरसोय होत असून जत तालुक्यातील वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांना निवासाची सोय असताना देखील डॉक्टर राहत नसल्यामुळे रुग्णांची हेळसांड होत असून याची वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी होऊन वळसंग परिसरातील रुग्णांचा वेळ व पैसा खर्च होण्यापासून दिलासा मिळावा अशी मागणी होत आहे.
अं, कुठल्या डॉक्टरांचं ड्युटी आहे म्हणून आम्ही विचारलं, बरोबर? तुम्ही काय सांगितलं मला?
माहित नाही.
नाही, दोन आमच्या तर बरोबर.
डॉक्टर आहेत हा. हो, बरोबर. जे सांगितलं ते सांगा हा.
मी म्हटलं दोन आहेत आमच्या, पेशंट आलं की आम्ही फोन करतोय, आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणा पेशंट आलं की आम्ही फोन करतोय.
ओके. ओके. ओके, डन.
ओके, ओके, ओके.
झालं, झालं, चला.
तुम्ही तर सांगितलं.
सांगा. झालं मॅडम, तुम्ही जाऊ, तुम्ही जाऊ.
जाऊ.
नाही, झालं मॅडम, जाऊ.
ते आमचं पेशंट.
तुमचं तेवढं पेशंट पाहिजे होतं. झालं, चला.
अहो, ड्युटी करणार करून मरते.
थांबा, एक सांगा.
ना, नुसतं त्या पाण्यावर शाही
बसा मामा इथं.
साहेब, तुम्ही आता मी सिस्टरला सांगून गेलो.
साहेब, आता बोला.
कॉल करून, म्हणजे कॉल करून सांगितलं जर काय
तुम्ही खोटं बोलायचं.
आता मॅडम सांगितलं, त्या मॅडमना तुम्ही खोटं ठरवू नका.
तुम्ही आता बोला, सिस्टरला सांगून गेलोय.
दुसऱ्या अधिकाऱ्याला खोटं ठरवू नका. ते खाली तुमच्या ह्याच्यात आहेत म्हणून त्यांना खोटं ठरवू नका. ज्यांनी जे सत्य आहे ते सांगितलं.
आणि दबाव- त्यांना दबाव घालू नका तुम्ही.
तुम्ही दबाव त्यांना घातला तर लय अवघड होईल. त्या तुम्ही खालच्या
त्यांना कशाला दबाव घालू आम्ही? कशाला?
मग काय दबाव
दबाव.
हे दबाव झाला की आणि काय?
दबाव झाला ना तुमचा.
कॉल करून सांगितलं.
अहो, त्यांना पण एक नोकरी करायची आहे.
दबाव चालू आहे सध्या.
दबाव आहे, दबाव आहे, दबाव आहे. आता तुम्ही स्पष्ट बोला. त्यांना तुम्ही तिकडे हीच करू नका. त्यांनी जे सत्य आहे ते सांगितले, त्यांचा आम्ही विषयच घेऊ शकत नाही.
आणि त्या सिस्टरांसारखी सिस्टरच नाही तिथं, एवढं त्यांनी कोऑपरेटिव्ह त्या दिवशी केलं आम्हाला.
सगळ्यांचा आहे.
हा. विषय नाही
तुमच्या दोघा डॉक्टरांचं अलगर्जीपणा आहे, त्यामुळे
अलगर्जीपणा.
त्याच्यामुळे उद्योग गेलाय.
हा? शंभर टक्के
शंभर टक्के.
कोण कोण आहे? कोण तक्रार तर पाहिजे का नको?
ए मग तुझं केस घेऊन इकडं.
बरं, त्याच्यानंतर ना तुम्ही संपवाला, संपवाला-
शनिवारी कोण होता? एक- एक मिनिट साहेब. शनिवारी तुम्ही होता? अजून पण सांगा, शनिवारी तुम्ही होता?
शनिवारी मी काय सांगतो सर, अकरा वाजता येऊन मी लगेच गेलो.
साहेब, तुम्ही अकरा वाजता आला ना, आमच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय तुम्ही अकरा वाजता आला नाही. बघायचं तुम्हाला? बघायचंय का?
कुठल्या कॅमेऱ्यामध्ये?
इथं नाही.
नाही, आमच्या तिथं दोन आहेत, अजून पुढे आहेत ना.
कॅमेरा आहे इथं. मोठ्याच्या मोठे कॅमेरा आहे.
मग तुम्ही असं इकडून तर नाही.
ग्रामपंचायतचा कॅमेरा आहे आणि ते पण ऑनलाईन रजिस्टर कॅमेरा आहे. त्याच्यात तुम्ही अकरा वाजता दिसला ना, तुम्ही सांगितले आम्ही दंड देऊ.
आणि कॅमेऱ्याच्या वरच लाईट आहे.
थांबा, अजून पण सांगा. ए, अजून इथं माझं आहे.
स्कॅन
साहेब सांगा, शनिवार तुम्ही आलता आहे तेवढं सांगा. एकदम सगळेच कॅमेरा पुढे नाही ते.
नाही, आता आम्ही आलोय म्हणजे पुरावा निश्चित येणार.
तुम्ही खरं सांगा, शनिवारी.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.